मुंबई गोवा महामार्गावर वीर स्टेशनजवळ चालती कार जळाली. अलिबागवरून मालवणच्या दिशेला जात असताना गाडीने घेतला अचानक पेट. पुण्यावरून अलिबाग आणि अलिबागवरून मालवणसाठी निघाली होती कार. सकाळी 6च्या सुमारास घेतला गाडीने अचानक पेट. गाडीमधून 3 प्रवासी करत होते प्रवास, तीनही प्रवासी सुखरूप. आज सकाळी 6च्या दरम्यान मुंबई गोवा महामार्गावर वीर स्टेशनजवळ वीर गावाकडे जाणाऱ्या रस्त्याजवळ महामार्गावर एका चारचाकी वाहनाने अचानक पेट घेतला. यामध्ये चारचाकी वाहन ब्लॉस वेगन जेटा गाडी नंबर MJ 12 NJ 6868 ही गाडी वीर गावाजवळ असणाऱ्या सर्व्हिस रोडजवळ आली असता गाडीला आग लागली असून यामध्ये ही गाडी जळून खाक झाली. सदर गाडी ही पुणे जिल्ह्यातील असून यामध्ये चैतन्य संतोष डोंबाले वय वर्ष 21 पुणे शिरूर, हिमांशू तिवारी वय वर्ष 20 आणि मल्हार सचिन निकम वय वर्ष 20 राहणार संगमवाडी गावठण बंगलो हे पुण्यावरून प्रथम अलिबाग आणि अलिबागवरून मालवणला जाताना वीर रेल्वे स्टेशनच्या समोर वीर गावच्या फाट्याजवळ आली असता मुंबई गोवा महामार्गावर अचानक पेट घेऊन पूर्णतः जळून खाक झाली आहे. सदर अपघातात कोणीही जखमी झाले नाही किंवा कोणतीही जीवितहानी नाही. सदर घटनास्थळी महाड तालुका पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि फायर ब्रिगेडची गाडी पोहोचली असून आग विझवण्यात आली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.